नाना, काय सांगाल, आज घरचा साज तुमचा गुलालास पात्र झालाय.
आज झालं अचानक नियोजन. काल परवा दिवशी बेंजोरला एक एक करा पाहिली. एक दिवस गॅप होता, म्हणलं चला जाऊया, म्हणलं मोकळं जायचं, जाऊ बैल घेऊन.
आज शेटला पण माहित नव्हतं की बैल पाळणार आहे, काय सांगाल?
हो, शेटला माहित ना, अचानकच काढली होती बैल. ते आमचे बापू शेट कलेडून यांनी सांगितलं आज काढायचीच बैल, मग कोणाला सांगितलं नाही, त्यामुळे ना अचानकच बैल काढले.
डायरेक्ट सरप्राईजच दिलं डायरेक्ट मैदानातच बैल पाळताना.
नियोजन मग आज नियोजनाचं बादशाह आहे.
आता काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आज?
काय नाही, ते नानांचा फोन आला, बैल पळवूया म्हणून, गाड्या टाका म्हणून. आपल्या शेटला फोन केला, गाड्या टाका म्हणून. शेट म्हणलं कुठला पायरा आहे, तर म्हणलं नानांनी केलाय, पळवूया.
ते घरचा पायरा असून पण आज गुलदस्त्यात ठेवलेलं.
हां, हो.
हो.
काय कारण होतं म्हणजे एवढं?
नानांचा फोन आला, बैल पळवूया म्हणून, उद्याला भावाला फोन कर म्हणून आपल्या भावाला फोन केला, गाड्या टाका म्हणून. नानानं मला पायरा पण सांगितलं.
आणि भाऊ पण नानांवर म्हणजे कुठला जरी पायरा असला तरी आपला डायरेक्ट विश्वास आहे.
हां, नाही विश्वास देते, ना करेल ते नानाच.
म्हणजे डोळे झाकूनच डायरेक्ट विश्वास ठेवतो.
हो हो हो.
नाना, काय सांगाल भाऊंविषयी?
भाव काय देवच आहे माणूस.
आणि घरचा साजच का पळवलाय आज, काय सांगाल?
नाही, दोन्ही बैलांनी गॅप लय होत ते त्या बिनजोड नाही, एका एका शर्तीनं काय एका एका फेऱ्यानं काय होत नाही, मग घरी मस्ती लय करते. म्हणलं काढूया चला.
आणि भुंगा घरी असल्यावर जास्त मस्ती करतो.
हा, दोन्ही बैल लय मस्ती करते ती.
आज महत्वाचं म्हणजे गटाला बी पब्लिकनं पळावला आणि सेमीला पण.
हो, इथं शेटने अचानक बैल बघितली युट्यूबला बघितल्यामुळे मग फोन केला. शेट म्हणले हाना डायरेक्ट पहिल्यातच गाडी, मग पहिल्यात निघाली.
हा ना, आतमध्ये गाडीपेक्षा पब्लिकला गाडी लय पळते.
पब्लिकला गाडी, दोन्ही पब्लिकची बैल आहेत, त्यामुळे पब्लिकला गाडी जास्त.
सेमीला गाडी पब्लिक लागल्यावर काय वाटलं?
नाही काय उलट कडे लागले अंदाज गॅरंटी फुल आम्हाला.
ते सेमीला थोडंफार हे झालेलं की वाटत दागदग होती.
नाही, एवढं तेवढं चालतात त्याचे काय हो का, कशा नशिबात बी पाहिजे तर आहे, नाही तर काय नशिबात नसल्या काय.
नाना, काय सांगाल अजून म्हणजे पायऱ्याला म्हणजे नंदी आपली पळत असून पण पायऱ्याला पुढच्या वायदी वगैरे
अडचण येते, अडचण येते, येते अडचण येते.
वायदी वगैरे मागितली जाते काय?
मागते.
काय सांगता तुम्ही?
वायदी कशाला आपण हे करावं, लय वायदी मागणार ते का आपल्याकडे साहित्य बैल आहे, त्यामुळे आपण लई करा ना. आपल्या एक आम्ही गुलालात गेलो तरी समाधान आहे.
ते कपाळाला म्हणजे बक्षिसाचं काय नाही, आपल्याला कपाळाला गुलाला महत्व आहे.
महत्व आहे.
काय सांगाल त्याविषयी, म्हणजे कपाळाच्या गुलालाच्या विषयी?
अशा गुलालासारखी किंमत नाही, त्यामुळे गुलालात जाणे महत्व आहे. किती का नंबर होईना पण गुलालात जाणे
नाना, एवढी टॉपची बैल दावणीला असून पण नियोजनाला खूप काय अडचण येते?
येते येते भरपूर येते.
वेळ झालेला आहे.
लय वेळा झाली. समजा आपण तेजाला बैल मागितला एखादा की म्हणणार ते भुंगा दे, भुंग्याला मागितला की म्हणणार त्यो दे, खोंडा याला अशी बैल मागतो.
दावणीला दोन पब्लिकची बैल आहेत.
त्याच्यामुळे मी कोणाचं दुसऱ्या जर एखादं म्हणलं का नाही माझी बैल तुमच्याकडे अशी करा ती करा, तरी मी नियोजनात बैल घेत नाही. कारण कसं होतं मग लय आपण एखाद्याला म्हणलं तुझी गाडी चांगली पळेल तरी सुद्धा ती अडवून आणते ती की बाबा तुझा बैल आम्हाला दे, मग आम्ही त्याला बैल देतो, वायदी घेतो. त्यामुळे मी कोणाच्या पायऱ्यातच पडत नाही.
बैल पळत असून पण वायदी मागितली जाते.
मागते ती.
काय सांगाल त्याविषयी? म्हणजे तुम्ही स्वतः ड्रायव्हर असून म्हणजे बैल पायऱ्या करायला तुम्ही देणार, ड्रायव्हर पण तुमचा तुम्हीच, बैल पण तुमचाच, आणि तरी पण वायदी आपणच द्यायची.
हा. हा. द्यायची नक्की, त्याला काय करायचं, दिवस हे प्रत्येकाच असतात.
आज गुलाला आहे, काय सांगाल, कसा आनंद आहे?
ना आनंद आहे, बैलाने आम्हाला खाली मान नाही घालून दिली हे समाधान आहे.
दोन्ही पण पब्लिक आहे.
हो.
आज भुंगा पब्लिकनं का घातला काय?
मग मला सवजा खान दिला आज, म्हणलं सवजा खान त्याला ड्रायव्हरला सवजा खान दिला.
तुम्ही शेट काय बोलले फोनवर काय आपण वगैरे आलेलं?
नाही, मिलिंद शेट खुश आहेत.
गणपतीचे एक दिवस पहिले गुलाल भेटलाय तुम्हाला, काय सांगाल?
तो गुलाल महत्वाचा आहे. आता उद्यापासून आता जे असा गुलालाच राहा म्हणजे राहा आसरा आशीर्वादच राहते प्रेक्षकाचा, राहते गणपतीचा, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
आता तुम्हाला तेजा आणि भुंगा गुलाल ही शुभेच्छा.
धन्यवाद.